सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात वाठार निंबाळकर येथील राजे नाईक निंबाळकर यांची किल्लेवजा गडी केवळ एक स्वतंत्र गडी नसून तटबुरुजांच्या सहा स्वतंत्र गड्या एका मुख्य तटबंदीच्या आत वसलेल्या आहेत. गडीच्या उत्तरेस मुख्य दरवाजा असून दगडी बांधणीतील उत्तराभिमुख कमानीवर दरवाजाच्या लाकडी दारावर अनकुचीदार खिळे आहेत. या मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर डावीकडील बाजूस वाडा लागतो. वाड्याच्या आतील बाजूची वास्तू आजही चांगल्या स्थितीत आहे. मुख्य दरवाजाच्या उजवीकडील बाजूस तटबंदीत मंदिर असून ते अर्धा एकर परिसरावर आहे. समोरील बाजूस मुख्य गडी असून येथील सहा गडीपैकी ही गडी आकाराने सर्वात मोठी आहे. चौकोनी आकाराच्या या गडीस एकूण 9 बुरुज असल्याने ती 9 बुरुजांचा वाडा म्हणून ओळखली जाते. याच्या उत्तराभिमुख दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या असून येथे वाड्याच्या वरील बाजूस जाण्यासाठी दोन बाजूला जिने आहेत. गडीच्या आत कमान व पायऱ्या असलेली एक चौकोनी आकाराची विहीर आहे. गडीत तटबंदीच्या तटावर जाण्यासाठी पायऱ्या असून तटावरून फेरी मारता येते. गडीची तटबंदी बुरुज आजही पूर्णपणे शिल्लक आहे. संपूर्ण गडीचा परिसर सुमारे 25 एकरांचा असून संपूर्ण कोट व गडी पाहण्यास सुमारे 2.5 तासांचा वेळ लागतो.